नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता शेळ्यांना आपण चारा टाकलेला आहे, कडबा खातायत शेळ्या. आणि आजचा विषय असा आहे मित्रांनो की आपल्याला यूट्यूबवरती बऱ्याच प्रकारचे व्हिडिओ दाखवले जातात की तुम्ही ह्या प्रकारचा चाऱ्याचं नियोजन अगोदर करा, शेळी पालनामध्ये त्या प्रकारचा चारा लावा, 8 प्रकारचा लावा, 6 प्रकारचा लावा, कुठं शेवरी लावा, थुती लावा, सुबाबूळ लावा, हादगा लावा, बरेच काही प्रकारचे असे तुम्हाला चारे लागवडीसाठी सांगतायत. अगोदर चाऱ्याचं नियोजन करा आणि नंतरच तुम्ही शेळी पालनाला सुरुवात करा. कमीत कमी 10 शेळ्यांना आपल्याला 20 गुंठे चारा लागणार. असे बरेच काही प्रकारचे व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवरती बघत असताल आणि त्यापासून तुम्ही विचार करत असाल की बाबा आता शेळीपालन जर करायचं म्हटल्यानंतर अशा अशा पद्धतीनं जर चारा लावायचा म्हटल्यानंतर आपल्याला 20 गुंठे तर पाण्याची कमतरता आहे, मग आपण शेळीपालन कसं करणार? त्याच्यामुळं बरंच काही असे व्हिडिओ बघून आपण निगेटिव्ह होऊन जातो मित्रांनो. आणि शेळीपालनाचं जे आपलं ध्येय असतं, जो विचार असतो तो आपण थोडं म्हणजे निगेटिव्ह असल्यामुळं लक्ष देत नाही त्याच्याकडं आणि शेळीपालन करण्याचा विचार थोडा दूर ठेवतो. तर त्याच विषयावर आजचा आपला व्हिडिओ आहे मित्रांनो की शेळीपालन हे खरंच तुम्हाला 7-8 प्रकारचा चारा लावूनच करायला पाहिजे का नाही, ह्याच विषयावर आपला आजचा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला जर शेळीपालन करायचं असलं तर तुम्हाला कोणत्या पद्धतीनं चाऱ्याची, बिगर चाऱ्याचं पण फक्त तुम्ही सुक्या चाऱ्यावरती शेळीपालन करू शकता, त्या विषयावर आपली आज माहिती ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल. तर तुम्हाला आजचा विषय मी सांगतो मित्रांनो, तुमच्याकडं नुसतं कडबा आणि सोयाबीनचं भूस, बाजऱ्याचं भूस असं थोड्या प्रकारचं जर भुसकट असलं आणि ज्वारीचा कडबा असला तरी पण तुम्ही शेळीपालन 10 शेळ्याचं नियोजन करू शकता त्याच्यामध्ये. आता तुम्ही असं म्हणसाल कशा प्रकारे करणार आम्ही, सुक्या चाऱ्यावरती तर नाही म्हणतायत. बरेच काही व्हिडिओ बघितले आम्ही यूट्यूबवरती, बरोबर आहे तुमचं. पण तुम्हाला एक गोष्ट सांगू मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये असे बरेच काही झाडं असतात, की ते भरपूर काही असतात. हे बघा, आता मी तुम्हाला माझ्या शेतामधले दाखवतोय.
हा बघितला का तुम्ही? हा आपटा आहे, एक नंबर. हा हे बोर आहे, त्याच्यानंतर तो आपटा आहे. म्हणजे चार प्रकार, चार आपटे इथं ह्या इतक्या जाग्यामध्ये. हे हिवर आहे, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो ते भोकर आहे, बाबळ आहे, त्यानंतर लिंब आहे, कडुलिंब. ह्या झाडाचा तुम्ही जर पाला टाकला ना, तर हे माझ्या बकराला झाड आहे, ह्या आपट्याचा पाला आहे. प्रत्येक झाडाचा पाला जर तुम्ही आणून टाकला तर प्रत्येक झाडाचा पाला शेळ्या खातात. मग तुम्हाला 20 गुंठे आणि 30 गुंठे रान शेत गुंतायची काही गरज आहे का? तुम्ही जर पाच जर शेळ्या केल्या तर तुमच्या पाच शेळ्या फक्त नुसतं कडबा, एक वेळेस एक टायमाला कडबा. आणि जर तुम्ही जर असं शेतातलं झाडाचा पाला, बोरीचा पाला, आपट्याचा पाला, जे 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 झाडं आहेत आपल्या शेजारी पाजारी अवेलेबल, त्या झाडाचा पाला जर आणून तुम्ही शेळ्यांना टाकला तर शेळ्या खूप आवडीनं खातात मित्रांनो. कडुलिंबाचा पाला तुम्ही 8 दिवसात जर दिला तर तुमच्या शेळीला त्याच्यापासून फायदा पण आहे. कशाचा फायदा आहे तुम्हाला सांगतो की आपण जो जंतनाशक देतो त्या जंतनाशकपेक्षा 8 दिवसामध्ये जर तुम्ही एक वेळेस जर लिंबाचा पाला शेळ्यांना खाऊ घातला तर त्यापासून पण तुमच्या शेळ्यांचे जंत हे कमी होण्याचं प्रमाण त्याच्यापासून पण आहे. त्याच्यामुळं ते पण फायद्याचं आहे आणि चांगल्या पद्धतीचं आहे. कडुलिंबाचा पाला हा 8 दिवसामध्ये एकदा तरी तुम्ही शेळ्यांना खाऊ घालायला पाहिजे. अशा पद्धतीनं तुम्ही जर नियोजन केलं तर तुमच्या शेळ्यांना कुठल्याही एक गुंठ्या चाऱ्याचं पण गरज नाही आहे. पण विशेषतः एक विषय असा आहे मित्रांनो की तुमच्या जर तुम्हाला जर बंदिस्त शेळीपालन जर करायचं असेल तर बंदिस्त शेळीपालनामध्ये तुम्हाला एक दोन प्रकारचा थोडा का होईना चारा त्याच्यामध्ये तुम्ही लावू शकतात. आणि जरी नाही लावला तरी पण तुम्ही इकून तिकून हा चारा आणून टाकू शकता तुमच्याच्यानं जर टाकणं होत असेल. आणि जर तुम्हाला जर पाण्याची जर तुमच्याकडं सोर्स नसेल, आता मला 4 वर्ष झाली मी माझ्याकडं पाण्याचा सोर्स नाही, तरी पण मी शेळीपालन करतो आहे. माझ्याकडं 5 शेळ्या आहेत ऑलरेडी. आणि ह्या शेळ्या मी अशाच इकून तिकून फिरून काही आता बंदिस्तच होत्या समजा, आणि आता हे एका महिन्यापासून आपण यांना फिरस्तू केलेलं आहे. हे बघा, आता बुसकट खातायत, चारा खातायत, अशा प्रकारचा चारा खातायत शेळ्या. बघू शकता तुम्ही, कडबा खातायत. असं काहीच नाही मित्रांनो, तुम्ही एवढा ह्या प्रकारचा चारा लावा, त्या प्रकारचा चारा लावा, हे फक्त अफवा आहे. आणि हे शेतकऱ्यांना दिशाभूल करण्याचा हा काही लोकांचा विचार आहे. जे लोक जास्त माहिती देतात त्यांच्याकडे शेळी पालन आहे का हे लक्षात ठेवा तुम्ही. जे तुम्हाला जास्त मोठमोठाले व्हिडिओ दिसतात त्यांच्याकडे फक्त तुम्ही लक्ष द्या. आपल्या शेतकऱ्यासारखे ते माहिती देणार नाही तुम्हाला, माहिती ओव्हर देणार तुम्हाला. हे टॉनिक वापरा, हे अशी औषधी वापरा, अशी लसीकरण करा, तसं करा. लसीकरणाची काहीच गरज नाही मित्रांनो, लसीकरण करण्याची काहीच गरज नाही. हे शेळ्या बघा, याला लसीकरण नाही, काहीच नाही, काहीच नाही, कुठल्या प्रकारचं काहीच नाही. आता हे बकर बघू शकता तुम्हाला, फक्त यांना एवढं जंतनाशक आपण महिन्याच्या महिन्याला देतोय. बाकीचे यांना लसीकरण नाही, कुठलं काही लस नाही, काहीच नाही. आता ते 6-6 महिन्याला काय देत असतील लस, ती पण मी दिलेली नाही, आजपर्यंत दिलेली नाही. 4 वर्ष झाले माझ्या शेळ्यांना. असेल भले त्याच्यापासून काही लसीकरणापासून, पण आपल्या जर आपण जर शेळ्यांचं चांगल्या पद्धतीनं नियोजन केलं तर तुमच्या शेळीला काय कुठलाही रोग येणार नाही, कुठलीही बिमारी होणार नाही. याची दक्षता फक्त आपल्यावरती आहे, आपल्या मनावरती आहे. आपण जर जशा पद्धतीनं शेळीपालन करू त्या रोग होण्याचं आणि नाही होण्याचं कारण फक्त आपल्यापाशी आहे मित्रांनो. ज्या पद्धतीनं तुम्ही नियोजन करसान, चांगल्या पद्धतीनं नियोजन केलं तर तुमच्या शेळ्यांना तुमच्या शेडमध्ये एकही रोगाचं प्रमाण वाढणार नाही. फक्त खाण्याचं नियोजन, खाण्याचं आणि पाण्याचं नियोजन जर चांगलं ठेवलं तर तुमच्या शेळीला एकही बिमारी होणार नाही. फक्त पाणी चांगलं शुद्ध पाणी द्या आणि खाण्याचं नियोजन चांगलं ठेवा, पोटभर खायला द्या त्यांना, थोडाफार खुराक द्या. बाकी तुम्हाला 7-8 प्रकारचा, 5-6 प्रकारचा काहीही चारा लावायची गरज नाही. लावायचा तुम्हाला पाणी जर असलं तुमच्याकडे 1-2 प्रकारचा चारा तुम्ही लावू शकता, मेथी घास लावू शकता, कांडी गवत अशा पद्धतीनं तुम्ही करू शकता. बाकी तुम्ही ह्या व्हिडिओवरच्या यूट्यूबवरच्या अफवा बघून तुमची स्वतःची फसवणूक करून तुम्ही शेळीपालन करण्याचा निर्णय चुकू नका. शेळीपालन करा, असं म्हणू नका की इतकं इतकं लागतं म्हणून आपण शेळीपालन करू शकत नाही. तशा पद्धतीचं काहीच नाही मित्रांनो. तुम्ही बिनधास्त कडब्यावर तुमचं शेळीपालन सुरू करू शकता आणि आसपासच्या झाडापाला आणून तुम्ही शेळ्यांना टाकू शकता आणि तुमच्या शेळ्यांचा उदरनिर्वाह करू शकता. मित्रांनो, शेळीपालन खूप चांगलं आहे शेतकऱ्यांसाठी, खूप वरदान आहे ते. त्याच्यामुळं शेतकऱ्यांचं काळं सोनं आहे शेळीपालन म्हणजे. त्याच्यामुळं तुम्ही शेळीपालन 1, 2, 4 शेळ्या ज्या पद्धतीनं तुमच्याकडून शेळी पाळणं होतील त्या पद्धतीनं तुम्ही शेळीपालन करून तुमचा उदरनिर्वाह करू शकता. तुमचं कुटुंबाचं जे खर्च आहे ते भागू शकतात. तर अशा पद्धतीनं हा आजचा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान मित्रांनो.